तर मित्रांनो, तर आज आम्ही परत एक नवीन कविता लिहिलेली आहे. ती कविता जर तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
शाबास, हे बरोबर आहे, खरं बोलली ती. हा, आता जी कविता लिहिली ती तुम्हाला मी ऐकवतो.
आणि
कोण तू म्हणणार का मी म्हणणार?
मी नाही, तुम्ही तुम्ही
मी म्हणणार. हा, मग आता उठा उठा मनोज दादा, शपथविधीची वेळ आली, तुमची झोप नाही का झाली अजूनही?
ये चार्जिंग है,
उठा उठा मनोज दादा, शपथविधीची वेळ झाली, तुमची झोप नाही का झाली अजूनही?
चार्जिंग चार्जिंग
शरदने तर साथ सोडले सोडली, तुतारी तर हवेत गेली. शरदने तर साथ सोडली, तुतारी तर हवेत गेली, तुमची तर वाट लागत आली अजूनही. शपथविधीच्या शपथविधीच्या दारापाशी सोन्यासारखे मंत्री आले. शपथविधीच्या दारापाशी सोन्यासारखे मंत्री आले, तुम्ही तुम्ही तर डायरेक्ट गायबच झाले, गायबच झाले. हा, लगबग लगबग शिंदे टीम फिरते दुनियाभर. लगबग लगबग शिंदे टीम फिरते दुनियाभर, मागतोस आरक्षण शरद पवारामुळे अजूनही. परत उठा उठा मनोज दादा, शपथविधीची वेळ झाली, आणि का तुमची झोप नाही का झाली अजूनही?
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब बी करा
आणि काय, शेअर पण करा तुमच्या मित्रांना आणि लाईक करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि शेअर पण करा.
चला
बाय.
भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
कविते हा.
कविता, हा ओके. आणि कविता लेखिका हीच असणार आता यानंतरची. ओके.
हाय मित्रांनो.